नमस्कार, News Dankaमध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक dadar मध्ये जिथे महापौर बंगला होता त्या ठिकाणी होते, त्याचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे आणि तो टप्पा पूर्ण झाल्यानंतर नेमकं हे स्मारक कसं आहे याविषयीच्या भावना व्यक्त करण्यासाठी Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी या स्मारकाविषयी सांगितलं. आणि ते सांगत असताना Uddhav Thackeray म्हणाले की ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडलेले नाहीत असे सगळे लोक जे आहेत ते या स्मारकामध्ये येऊ शकतात आणि हे स्मारक जे आहे ते जे कोणी लोक बघायला येतील त्यांच्यासाठी स्फूर्तिदायी असेल, त्याच्यामधनं लोक प्रेरणा घेतील. आणि अशा पद्धतीने पहिला टप्पा जो आहे तो आता पूर्ण झाला आहे. दुसऱ्या टप्प्याकडे वाटचाल हे स्मारक करणार आहे. त्याच्यामध्ये नवीन नवीन काय बदल जे आहेत ते केले जातील. आता या निमित्ताने मनामध्ये हा विचार येतो की बाळासाहेब ठाकरे हयात होते, दोन हजार बाराला त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी या पक्षाची सूत्र हाती घेतली तेव्हा एकसंध अशी shivsena होती आणि नंतर पुढे दोन हजार एकोणीसला ते मुख्यमंत्री बनले. दोन हजार एकवीसला या स्मारकाचं भूमिपूजन झालं ते मुख्यमंत्री असतानाच आणि नंतर दोन हजार बावीसला हा पक्ष जो आहे तो फुटला, दोन त्याची शकलं झाली. आता Eknath Shinde हे सुद्धा shivsena जी आहे ते चालवत आहेत, त्यांच्याकडे shivsena हे नाव आहे, पक्षाचं चिन्ह जे धनुष्यबाण होतं ते त्यांच्याकडे आहे आणि Uddhav Thackeray यांच्याकडे मात्र हे चिन्ह आणि नाव राहिलेलं नाही, पण उबाठा या गटाने हा पक्ष ओळखला जातो. आता मुळामध्ये प्रश्न निर्माण होतो की आता खऱ्या अर्थाने हा जो पहिला टप्पा आहे शिवसेनेचा पूर्ण झालेला आहे किंवा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्याकडे हा पक्ष वळलेला आहे. ठीक आहे, आता ही निवडणूक झाली, त्याच्यामध्ये जे काही निकाल लागले त्यात एकनाथ शिंदेंनी पन्नासपेक्षा अधिक आमदार निवडून आणले, उद्धव ठाकरेंना वीस आमदारांवरच समाधान मानावं लागलं. हा भाग सोडला तरी आता खऱ्या अर्थाने shivsena कोण वाढवणार आहे, कोण शिवसेनेचं नाव जे आहे ते शिखरापर्यंत पोचवणार आहे. जे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेचं नाव पोचवलं, एका उंचीपर्यंत ही प पार्टी किंवा हा पक्ष नेला, त्या बाळासाहेबांनी ज जो एक दबदबा या पक्षाचा निर्माण केला होता तो दबदबा निर्माण करण्याचं काम आता दुसऱ्या टप्प्यात करावं लागणार आहे. ते कोण करणार आहे? ते Uddhav Thackeray करू शकणार आहेत, Eknath Shinde करू शकणार आहेत? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडलेले नाहीत असे लोक या स्मारकामध्ये येऊ शकतात असं जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात तेव्हा ते सिद्ध करण्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंवर सुद्धा आहे आणि एकनाथ शिंदेंवर सुद्धा आहे की बाळासाहेबांचे विचार कोण खऱ्या अर्थाने त्यांचा प्रचार करतोय, प्रसार करतोय, कोण बाळासाहेबांची shivsena जी आहे ती पुढे नेणार आहे, कोणाकडे ती धमक आहे, कोणामध्ये ती क्षमता आहे, हे या दोघांनाही सिद्ध करायचे. त्यामुळे दुसरा टप्पा हा त्याचा आहे. जसा स्मारकाचा दुसरा टप्पा आहे तसा दुसरा टप्पा हा शिवसेनेचा सुद्धा आहे की आता एक टप्पा पूर्ण झाला, पक्षाचे दोन भाग पडले, पण आता खऱ्या अर्थाने shivsena कोण चालवणार आहे ते सिद्ध करायचे. लोक जे आहेत ते स्मारक बघायला येतील, म्हटलं जाते की लोक आले की ते लोक स्फूर्ती घेतील, प्रेरणा घेतील, ते घेतीलच, पण ते कधीपर्यंत घेत राहणार आहेत? कारण त्याच्यामधली जी पिढी ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंना पाहिलं होतं, बाळासाहेब एक ठाकरे कोण आहेत याविषयी ज्यांना माहिती आहे, ज्यांनी तो इतिहास पाहिलेला आहे, ते निश्चितपणे त्याच्यापासून प्रेरणा घेतील, त्याबद्दल कौतुक करतील स्मारकाचं. पण नवी पिढी जी आहे ज्यांना बाळासाहेब ठाकरेही माहिती नाहीत, शिवसेनेचा इतिहासही माहिती नाही, ते ते केवळ एक पर्यटक म्हणून कदाचित स्मारक बघायला येतील, पण खरी त्यांच्या स्मारकापासून स्फूर्ती कोणाला घ्यायची आहे तर उद्धव ठाकरेंना घ्यायची आहे, एकनाथ शिंदेंना घ्यायची आहे. आता दोघेही दावा करतायत की बाळासाहेबांचे विचार आमच्यापाशीच आहेत, आम्हीच खरे हिंदुत्ववादी आहोत. आणि निवडणुकीमध्ये जिस जे दिसलेलं आहे आपल्याला ते ठीक आहे, तो निवडणुकीचा निकाल वेगळा आहे, पण प्रत्यक्षामध्ये एक पक्ष म्हणून जो पक्ष वाढवायचा आहे, ज्याची वाटचाल बाळासाहेबांचा जो पक्ष होता तशा पद्धतीने त्याचा दबदबा निर्माण करायचा असेल तर त्यासाठी बाळासाहेबांच्या स्मारकापासून स्फूर्ती या दोघांनाही घ्यावी लागणार आहे. बाहेरच्या इतर लोकांना नव्हे, सर्वसामान्य जनतेला नव्हे. तर ती स्फूर्ती कोण घेते, कोण तो दबदबा निर्माण करू शकणार आहे, हे येणारा काळ ठरवणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं की Eknath Shinde यांचं निदान आत्ता पारडं जड आहे, कारण त्यांच्याकडे सत्तावन्न आमदार आहेत, खासदार आहेत. येत्या काळामध्ये त्यांच्याकडे आणखी कार्यकर्ते जे उद्धव ठाकरेंकडून त्यांच्याकडे येत आहेत रोजच्या रोज, असं तर दिसत नाहीये की एकनाथ शिंदेंचे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उद्धव ठाकरेंकडे येत आहेत, नेते तिकडे येत आहेत, असं चित्र अजूनही दिसलेलं नाही. उलट उद्धव ठाकरेंच्या पक्षातले लोक काही भाजपमध्ये जाताना दिसत आहेत, तर एकनाथ शिंदेंकडे मोठा लोंढा येताना आपल्याला दिसून येतोय. अशा परिस्थितीमध्ये केवळ कार्यकर्ते येऊन सुद्धा होणार नाही, पण तो दबदबा निर्माण करणं, आपल्या पक्षाचा वचक निर्माण करणं आणि हिंदुत्ववादी पक्ष किंवा बाळासाहेबांच्या विचारांचा पक्ष हा आम्हीच आहोत हे सिद्ध करण्याची जबाबदारी आता या दोघांवर आहे. आणि त्याच्यामध्ये तुर्तास तरी एकनाथ शिंदेंचं पारडं जड आहे.
तेव्हा एकनाथ शिंदेनाही स्फूर्ती घ्यायचीच आहे आणि ते म्हणतायत त्या पद्धतीने बाळासाहेबांचे विचार ते पुढे नेण्याचं काम करतायत. उद्धव ठाकरेंवर पण ही जबाबदारी आहे. केवळ बाळासाहेबांचे पुत्र म्हणून स्मारक बांधलं, बाळासाहेबांचे विचार, त्यांच्या आठवणी, त्यांचा जे काही गोष्टी आहेत त्या तिथे संग्रहालय म्हणून ठेवल्या म्हणून लोक स्फूर्ती घेऊन त्यांचा पक्ष वाढणार नाही, तर त्यांना या ठिकाणी हे सिद्ध करून दाखवावं लागेल की बाळासाहेबांचे विचार खऱ्या अर्थाने मी पुढे नेतोय. तेव्हा हे सिद्ध करण्याची जबाबदारी आहे या नेत्यांवर आणि त्यामुळे हा दुसरा टप्पा आहे. तो एक योग जुळून आलाय की एका बाजूला स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण झाला, दुसऱ्या टप्प्याकडे वाटचाल करते हे स्मारक, तसंच शिवसेनेचा सुद्धा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. आता खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार कोण नेऊ शकतं, ती उंची कोण गाठून देऊ शकतं हे सिद्ध व्हायचे, ते सिद्ध करून दाखवावं लागेल. नाहीतर मग बाळासाहेबांचं जसं स्मारक बनलं त्याच्यापासून स्फूर्ती घ्यावी असं म्हणतायत, तसं पक्षाचं स्मारक होऊ नये अशी इच्छा आहे. कारण हा पक्ष जो आहे त्याचा एक इतिहास आहे. त्या पक्षाने महाराष्ट्रामध्ये स्वतःचं एक स्थान निर्माण केलेलं होतं, बाळासाहेबांभोवती एक स्वतःचं वलय होतं, ते संपून जाऊ नये यासाठी या दोन्ही नेत्यांना आता झटावं लागेल आणि त्याच्यात कोण यशस्वी ठरतो हे पाहायचंय दुसऱ्या टप्प्यामध्ये. तर दुसरा टप्पा असा स्मारकाचा आहे, तसा शिवसेनेचा सुद्धा आहे. तेव्हा या पक्षाचं स्मारक होऊ नये अशी सर्वसामान्य लोकांची, महाराष्ट्रातल्या Marathi लोकांची, महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा आहे आणि त्याच्यात कोण यशस्वी ठरते हे आपल्याला येत्या भविष्यकाळामध्ये स्पष्ट होणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.